पासून सातत्याने या राज्यामध्ये उपेक्षित राहिलेला मातंग समाज आणि इतर आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जाती यांच्याकरिता जे अनुसूचित जातीमध्ये एकत्रित असलेलं तेरा टक्के आरक्षण आहे, त्या तेरा टक्के आरक्षणाची अबकडानुसार वर्गवारी करून या ठिकाणच्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आणि शोषित पीडित जातींना त्या तेरा टक्के आरक्षणाचा लाभ झाला पाहिजे या दृष्टिकोनातून या ठिकाणी सातत्यपूर्ण वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून लहुजी शक्ती सेना आणि मातंग समाजातील इतर अनेक संघटना या ठिकाणी या राज्यामध्ये सातत्याने त्या उपवर्गीकरणाची मागणी करत असताना या देशातला, केंद्रातलं किंवा राज्यातलं आजपर्यंत आघाडी असेल, पिछाडी असेल, युती असेल किंवा महायुती असेल, हे सरकार कुठलंही असू द्या, मात्र कुठल्याही सरकारने या अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासंदर्भात निर्णय घेतला नाही. प्रथमतः या सर्व जातीवादी पक्षांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध.